बाबांनी नुसता वैताग आणलाय. किती सारखं हे केलंस का, ते घेतलंस का, बॅग जागेवर ठेव, मला डॉक्टरकडे घेऊन चल, माझी औषधं आण, वगैरे वगैरे. आता मी माझी कामं करायची की ह्यांच्या मागे राहायचं? तरी बरं तू सारखं त्यांना हवं नको ते बघत असतेस. तुला कसा त्रास होत नाही या सगळ्यांचा? स्वप्नील चिडचिड करत होता. आणि मेघना, ती फक्त त्याचं ऐकत होती. निहारच्या समोर तो हे सगळं बोलतो ते तिला अजिबात आवडत नाही. त्यामुळे ती दरवेळी गप्पच बसते. त्यात तिला हे सगळं रोजचंच होतं. स्वप्नील आपल्याकडे सगळं बोलतो, पण बाबासमोर मात्र त्याची बोलती बंद होती. एका अर्थाने ते उत्तमच होतं. आज पण अशीच चिडचिड करत स्वप्नील ऑफिसला गेला आणि निहार कॉलेजमध्ये प्रोजेक्ट सबमिशन होतं तिथे गेला होता. थोड्या वेळाने मेघनाला रोजच्यासारखा वेळ मिळाला. तेव्हा ती बाल्कनीतल्या खुर्चीत बसून स्वतःच्याच विचारात गढली. हा स्वप्नील किती बदललाय, किती प्रेमळ आणि काळजी करणारा होता दोन वर्षापूर्वी. दोन वर्षापूर्वी आई गेल्या आणि त्यानंतर जो हा असा वागायला लागलाय. कधी कधी तर धडकी भरते की याच्या अशा वागण्यामुळे बाबांना काही होणार तर नाही ना? स्वप्नीलला जरी वाटत असलं की आपलं बोलणं बाबांपर्यंत पोहोचत नाही, तरीही त्यांना न ऐकू जाण्याइतपत तो नक्कीच हळू बोलत नसतो. त्यामुळे बाबा नक्कीच दुखावले जात असणार.
पण या दोघांच्या मध्ये माझं मात्र फरीत होतं. बाबांचं रोजचं आवरायला आता वयोमानानुसार वेळ लागतो, तरीही ते सकाळी स्वप्नील उठायच्या आत उठून आंघोळीला जातो, पण तिथेही वेळ लागतो. आणि मग त्यांची आणि स्वप्नीलची वेळ एकत्रित येते. त्यात पूर्वीच्या काळात दोन बेडरूमचं घर असलं तरी बाथरूम मात्र एकच असायचं. तिथून जी चिडचिड चालू होते ती तो बाहेर जाईपर्यंत चालूच असते. मग जरा घरात शांतता येते. पुन्हा रात्री झोपायला बाबा आणि निहार हॉलमध्ये झोपतात आणि आम्ही दोघे बेडरूममध्ये. मला खरं तर खूप अवघडल्यासारखं होतं, पण आई गेल्या त्यानंतर बाबांनीच एके दिवशी सांगितलं, अरे मी एकटा आत बेडरूममध्ये झोपून काय करू? हिने हिच्या आडमुठ्या स्वभावामुळे बेडरूम कधीच सोडले नाही. आता असं करा, तुम्ही दोघे इतकी वर्ष हॉलमध्ये झोपताय, निदान आता तरी तुम्ही बेडरूममध्ये झोपा. मी आणि निहार हॉलमध्ये झोपतो. निहार मोठा झालाय आता, किती तो समजूतदारपणा. पूर्वी खरंच सगळे आईच्या धाकातच होते म्हणा, प्रेमळ होत्या, पण कुठल्याच गोष्टीवरचा ताबा त्यांनी कधीच सोडला नाही. बाबा त्यांना बरोबरीने समजवायचे, पण त्यांच्यामुळे कुणाचं काहीच चालायचं नाही. फक्त स्वप्नील त्यांचा प्रचंड लाडका होता. आई सांगायच्या ना तेव्हाही या दोघांच्या मधून जराही वारा जात नाही. अजिबात पटत नाही बापलेक दोघांचं. बाबाही आता पासष्टच्या पुढेच आहेत.
त्यांची पण आता खूप पटकन चिडचिड होते. कित्येक गोष्टी तर लक्षातही राहत नाही. स्वतःवर दोष कोण घेणार, मलाच समजून घ्यायला हवं, असा विचार करतच ती परत कामाला लागली. हे असं गेले बरेच महिने चालू होतं. शीतयुद्ध म्हणाल तर तसंही नाही, कारण इतर वेळी बाप लेकं बऱ्यापैकी बोलायचे, पण स्वप्नीलचा गडबडीचा वेळ बाबांनी घेतला की ह्यांचं डोकं फिरायचं. पण एका रविवारी अचानक ठिणगी पडली. त्या दिवशी सकाळी स्वप्नील निहारला क्लासला सोडून घरी आला. मुकुंदराव त्याचीच वाट बघत बसले होते. मेघनाही त्यांच्या समोरच होती. स्वप्नीलने विचारलं, हे काय, आज कसली बैठक भरलेली आहे? काही झालं का बाबा? तुम्हाला काही होतंय का? तेव्हा मुकुंदराव म्हणाले, छे रे, तुझीच वाट बघत बसलोय. हात पाय धुवून घे, मला तुमच्या दोघांशीच बोलायचं आहे, आणि तेही निहार नसताना. स्वप्नीलने विचार करता करता हातपाय धुतले, कपडे बदलले आणि तो हॉलमध्ये येऊन बसला. बोला बाबा पटापट, मला ऑफिसचं थोडं काम आहे, जेवण्याआधी ते आटपून घेऊन म्हणतोय. आणि मी काय म्हणतोय, तुमचं जर इतकं काही महत्त्वाचं नसेल तर आपण संध्याकाळी खाली खेळायला गेल्यावर बोललो तर चालेल का? त्यावर मुकुंदराव जरा चढ्या आवाजातच बोलले, नाही, मला आजच आणि आत्ताच बोलायचंय, उशीर करून चालणार नाही. त्यावर मेघनाने नेहमीप्रमाणे मध्यस्थी केली, तुम्ही बोला बाबा, ह्याचं काय, हा मध्ये मध्ये मस्तीच करत असतो.
मुकुंदरावांनी बोलायला सुरुवात केली. मी सरळ मुद्द्यालाच हात घालतो. एकंदर परिस्थिती पाहता मी एक निर्णय घेतलाय. मी आता साठीच्या पुढचा एक निरुपयोगी म्हातारा झालो आहे. त्यामुळे मी खूप विचाराअंती असं ठरवलं आहे, नव्हे तर मी निश्चय केला आहे आणि तो अंमलातही आणलेला आहे. मी स्वतःची नोंदणी वृद्धाश्रमात करून घेतलेली आहे आणि आता मी तिथेच राहणार आहे. मी पेणच्या एका चांगल्यापैकी वृद्धाश्रमात जाऊन चौकशी करून थोडे पैसेही भरून आलो आहे. मागच्या महिन्यात मी पेणला गेलो होतो ते यासाठीच. तिथे वृद्धांची चांगली काळजी घेतली जाते. तिथे कायमचं राहता येईल एवढे पैसेही हाताशी आहेत. हे सगळं ऐकून मेघना आणि स्वप्नील जागीच थिजले. दोघांच्याही तोंडून शब्द फुटेना. दोघेही अवाक झाले. बाबा, हे काय बोलताय तुम्ही? स्वप्नीलने अगदी मृदू आवाजात विचारले. त्यावर मुकुंदराव कसनुसं हसत म्हणाले, अरे हे मी तुम्हा कोणाला त्रास नको म्हणून नाही करत आहे, पण मलाच आता माझी लाज वाटते की मी तुमच्या कसल्याच उपयोगी पडत नाही आणि उगीच माझी लुडबुड मात्र सहन करावी लागते. पण मलाच आजकाल वाटत राहिलंय की माझं खायला खार आणि भुईला भार होत चाललाय आणि तेही खरंच आहे की. असं म्हणताच मुकुंदराव मुसमुसायला लागले. घरात निशब्द शांतता पसरली. शेवटी मेघनाने ती कोंडी फोडली. बाबा, हे काय बोलताय तुम्ही? तुम्ही आमची अशी वाईट मस्करी तर करत नाही आहात ना? अहो, माझ्याकडून काही चुकलं आहे का? असा टोकाचा निर्णय का घेतलात?
अहो, या घरात राहायला आल्यापासून म्हणजेच एकोणवीस वीस वर्षापासून मी कधीच तुम्हाला सासऱ्यांच्या जागी बघितलं नाही. कायम वडिलांसारखं वागवलं. तुम्हीही तितकंच प्रेम मला दिलं. त्यामुळे मला कधीच माझ्या बाबांची आठवण देखील आली नाही. मग हे का वाटलं तुम्हाला? नक्कीच माझ्याकडून काहीतरी राहिलं असेल, त्याशिवाय तुम्ही असं नाही वागणार. असं म्हणून मेघना तर मोठ्याने रडायलाच लागले. त्यावर बाबा म्हणाले, नाही ग मेघना, तुझी काहीच चूक नाही. पण अगं मला कळतं की नाही तुझी किती धावाधाव होते माझ्यामुळे. परवाच बघ ना, तू विश्वासाने मी घरात आहे म्हणून चावी न घेता भाजी आणायला गेलीस आणि मी विसरभोळा गोकुळ चक्क मध्याचा फोन आला म्हणून त्याला भेटायला बाहेर गेलो आणि मग नुसती तुझी धावपळ. त्या कोपऱ्यावरच्या चावीवाल्याला बोलवावं लागलं. किती हा वेंधळेपणा माझा. अगदी काही म्हणजे काही लक्षातच राहत नाही ग. आणि मग अगदी नाकी तोंडी व्हायला लागतं. इतकीही आपल्या मुलांना सोबत होत नाही आपली. मी चांगला हिंडता फिरता आहे, पण उपयोग मात्र काडीचाही नाही. उलट माझ्यामुळे त्रासच जास्त. शिवाय स्वप्नीलला तर माझ्यामुळे रोज आंघोळीला जायला उशीर होते. त्याची नक्की बिचाऱ्याची ऑफिसमध्ये चिडचिड होत नसणार. मला कळत का नाही? पण काय करणार ग, इतकी वर्ष नोकरी केली तेव्हाची लवकर उठायची सवय काही केल्या जात नाही. ती होती तेव्हा अडवायची, म्हणायची थांबा जरा, मुलांना त्यांची खायची वेळ आटोपून होऊ दे, मग नंतर आपल्याला काय हवा तेवढा वेळ आहे.
पण त्यानंतर मात्र माझं गाडं अगदीच रुळावरून घसरलंय. किती करता माझ्यासाठी तुम्ही, पण मी नुसता धोंड झालोय. हिच्या जाण्यानंतर तर मला हे जरा जास्तच जाणवायला लागलंय. बरेच दिवस विचार केला आणि ठामपणे ठरवलं, आता आपलं आवरायला हवं. हिच्याशिवाय मला या घरात करमत नाही रे मुलांनो. अजूनही तिचा सारखा आजूबाजूला भास होत राहतो. कदाचित माझ्या समवयस्क लोकांमध्ये राहिलं तर मन रमेल, विसर पडेल जुन्या गोष्टींचा. अगदीच नाहीच रमलो तर येईन की परत. आणि मी काही कायमचा जात नाही. शनिवारी रविवारी कधी तुम्ही या मला भेटायला. मी कधी येईन माझ्या मनात या भरल्या गोकुळात, असं म्हणून त्यांनी डोळ्यांना रुमाल लावला. स्वप्नील आता अगदी हळवा झाला होता. त्याने बाबांच्या मांडीवर हलकेच डोकं ठेवलं. बाबा, किती सहन करताय तुम्ही, हे मला कळलंच नाही हो. आईला जाताना दिलेलं वचन मी सोयीस्कररित्या विसरलो होतो. तिने मला सांगितलं होतं, ह्यांना माझ्याशिवाय जराही करमणार नाही. माझ्यानंतर ह्यांना शेवटपर्यंत सांभाळ, तरच मला शांती मिळेल. किती स्वार्थी झालो होतो मी. तरी मेघना मला सतत सांगत असते, थोडा त्यांच्या वयाचा विचार कर. पण मला वाटत होतं की म्हातारपण जणू काही फक्त तुम्हालाच येणार आहे, मला नाही. मला माफ करा बाबा, माझी चूक झाली. कुम तुम्ही. त्यावर मुकुंदराव उठले आणि स्वप्नीलच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, तुला चूक कळली हे उत्तमच आहे. तुझ्या मुलांच्या बाबतीत हे असं कधीच न हो ही काळजी तू घेशीलच. पण आता अजून एक चूक करू नकोस. मला अडवू नकोस. मी मोकळ्या मनाने एक पाऊल पुढे टाकतोय. तुम्हीही खुल्या मनाने ते स्वीकारा. माझं ठरलं आहे तेच होणार. चार दिवसांनी नवीन महिन्याची एक तारीख आहे. त्या दिवशी मी तिकडे जाणार आहे. आणि हो, मला सोडायला सुद्धा येऊ नका, नाहीतर मला पाय काढणं सुद्धा जड जाईल. चल, मी आवरतो. आणि हो, निहारला काय आणि कसं सांगायचं ते मी बघतो. तुम्ही वाईटपणा घेऊ नका. असं सांगून ते जायला लागले आणि स्वप्नील आसवं काढत तसाच बसून राहिला. बाबांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून मेघनाला मात्र काहीच सुचेनासं झालं.